आणि साहेब, मी आवर्जून सांगेल साहेब, मी एकमेव आमदार आहे साहेब, मी एकमेव आमदार आहे जिल्ह्यातला साहेब. बजरंग बाप्पाच्या प्रचाराच्या वेळेस मला कोणत्याच गावात अडवलं नाही, कोणत्याच नाही. उलट वाजत गाजत वाजत गाजत मला लोकांनी घेऊन गेलं साहेब. आणि लोक म्हणतात आता कसं, तर मी म्हणलं जरांगे दादा पाटील म्हणतात तसं.
ना डोक्यावरती वडिलांचा हात होता, ना काकांचा, ना भावांचा. समोरासमोर झालेली बीडमध्ये योगेश क्षीरसागर आणि संदीप क्षीरसागर यांच्यामध्ये अशी तुफान लढाई आपल्याला पाहायला मिळाली असेल. संदीप क्षीरसागरांना शेवटपर्यंत कोणीही साथ दिलेली नव्हती. काकांनी देखील बंडखोरी केली आणि संदीप क्षीरसागर एकटे पडले होते, कारण संदीप क्षीरसागरांना माहीत होतं आता आपला पराभव निश्चित आहे, कारण त्यांनी शेवटची फिल्डिंग मोठ्याले गावामध्ये लावलेली होती आणि संदीप क्षीरसागरांना कळून चुकलं होतं की आपल्याला आता मराठा मत मिळाली पाहिजेत, म्हणून संदीप क्षीरसागर वारंवार मराठा नेते कुठलेही असो त्यांना त्यांची कधीही साथ सोडलेली नाही. आणि संदीप क्षीरसागरांनी असे एकमेव नेते आहेत बीडमधले, त्यांनी जरांगे पाटलांची भेट घेतलेली होती आणि संदीप क्षीरसागरांमुळेच लोकसभेला मराठ्यांचा विजय झाला असं देखील बीडमधलं वातावरण होतं आणि मराठ्यांनी संदीप क्षीरसागर यांची साथ सोडलेली नाही. तर इथे मात्र संदीप क्षीरसागर बीडमध्ये एकमेव कारण म्हणजे मराठा आणि मुस्लिम यांचे मत मिळाल्यामुळे संदीप क्षीरसागर यांना यश आले आहे. कारण योगेश क्षीरसागर यांना ओबीसी मत भरपूर मिळाले होते, तरीही असं पारडं झालं होतं. आता योगेश क्षीरसागर यांचा विजय निश्चित आहे, पण संदीप क्षीरसागर यांना एकदा मराठा मत मिळाल्यामुळे संदीप क्षीरसागर यांचा विजय झाला असा जाणकारांचा अंदाज आहे. पण ओबीसी आणि मराठावाद इथे देखील झाला होता. योगेश क्षीरसागर यांच्याकडे ओबीसी मतदान हे सर्व वळले होते, पण संदीप क्षीरसागर यांनी वारंवार मराठा नेत्यांची साथ सोडलेली नव्हती, म्हणून त्यांना यश मिळाले आणि संदीप क्षीरसागर बीडमधून सलग दुसऱ्यांदा आमदार झालेले आहेत. शरद पवार गटाचे ते विद्यमान आमदार आणि त्यांचा विजय देखील झालेला आहे. संदीप क्षीरसागर यांना जरांगे पाटलांमुळे देखील यश आले आहे असं येथील जनता सांगत आहे. कारण संदीप क्षीरसागर आणि मराठा समाज यांच्यामध्ये जास्त अंतर नाही आणि जास्त त्यांचा कॉन्टॅक्ट आहे मराठा नेत्यांसोबत आहे, म्हणून संदीप क्षीरसागर विजय झालेत का? तुम्हाला काय आवडतं कमेंट करून नक्की सांगा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि साहेब सांगेल साहेब, मी एकमेव मी एकमेव आमदार आहे जिल्ह्यातला साहेब. बजरंग बाप्पाच्या प्रचाराच्या वेळेस मला कोणत्याच गावात अडवलं नाही, कोणत्याच नाही. उलट वाजत गाजत वाजत गाजत मला लोकांनी घेऊन गेलं साहेब. आणि लोक म्हणतात आता कसं, तर मी म्हणलं जरांगे दादा पाटील म्हणतात तसं.